या रीडिंगमधून वृषभ राशीला जुलै महिना कसा जाणार आहे, जुलै महिन्यामध्ये वृषभ राशीच्या लोकांची स्पंदन ऊर्जा कशी असणार आहे ते बघणार आहोत. तुमच्या कामाच्या बाबतीत, बिझनेसच्या बाबतीत, तुमचं काय वैयक्तिक आयुष्य आहे त्या बाबतीत तुम्ही कसे असणार आहात या महिन्यात. वृषभ राशीचे जुलै महिन्याची एनर्जी कशी असणार आहे, जुलै महिना तुमच्यासाठी कसा असणार आहे, वृषभ राशीच्या लोकांना जुलै महिना कसा असणार आहे. वृषभ राशीच्या लोकांना जुलै महिना कसा असणार आहे. कार्ड्स एनर्जी इतकी स्ट्रॉंग असे ना, असे उडून उडून फुतकून मला घे मला घे मला घे असे बाहेर पडतात. छान. वृषभ राशीची energy, Queen of Swords, Six of Cups, Seven of Wands, Six of Wands, Ace of Pentacles, the Magician, Temperance, Three of Swords, Eight of Pentacle, Three of Cup, the Chariot, reverse, Eight of Wands, Ten of Wands, Ten of Swords, Six of Swords, Knight of Wands, the Sun, the Emperor, Queen of Pentacles, the Hermit.
वृषभ राशीच्या लोकांची एनर्जी तर छान आलेली आहे. बर, या पूर्ण महिना हा तुमचा कसा असेल किंवा तुम्ही कोणत्या एनर्जीमध्ये राहणार आहात? जे भूतकाळामध्ये एक एक टॉपिक सांगते आता, कामाविषयी, नात्याविषयी काय काय आहे, एनर्जी कशी आली आहे बघा. भूतकाळामधलं तुमचं एखादं असं नातं आहे की नातं होतं म्हणजे तुमचं, ती व्यक्ती आत्ता तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये नाही आहे, तुम्ही त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये नाही आहे, तिथं काही ब्लॉकेजेस आहेत, ते नातं थांबलेलं आहे. अशी एखादी स्त्री व्यक्ती आहे, थर्ड पार्टी आहे, स्त्री व्यक्तिमत्व आहे की तुमच्या नात्यामध्ये त्यांनी तो अडसर निर्माण केला, तुम्हाला लांब केलं आहे. तुम्हाला खूप स्ट्रॉंग एनर्जी आहे ही the emperor. पुरुष व्यक्तीसुद्धा आहेत की जसं आपण म्हणतो ना की एक ज्येष्ठ व्यक्ती असतात त्या, मी म्हणेल तसंच चाललं, त्यांची सत्ता असते, त्यांनी निर्णय घ्यायचा की काय झालं पाहिजे. थोडक्यात असं व्यक्तिमत्व आहे की अशा व्यक्तींमुळे तुमचे ते नातेसंबंध दुरावल्या गेले, तुटल्या गेले. तर त्याच्यामध्ये त्याचा पस्तावा आहे खूप, तुम्हाला पण आहे, कदाचित तुमच्या पार्टनरला पण आहे तो पस्तावा की काय झालं, ते नातं तुटल्यामुळे तुम्ही दुखावले गेल्याची ती एक आहे. बरोबर आहे, ज्यावेळेस एखादं नातं तुटतं तर त्याच्या वेदना या असतातच, पण जास्त या एनर्जीमध्ये राहू नका. एक छान नवीन सुरुवात तुमच्या आयुष्यात येते या महिन्यामध्ये नक्कीच. मी या महिन्याचं जरी सांगितलं असलं तरी प्रेडिक्शनमध्ये काही महिने दाखवतात, एक सात आठ महिन्यांचा कालावधी असा दाखवतोय की एखादी नवीन व्यक्ती तुमच्या आयुष्यात येते. जे घडून गेलेलं आहे की जे तुमच्या आयुष्यात नाही आहे तर त्याच्यामध्ये विचार करत बसू नका. तुम्ही खूप त्याला एफर्ट्स दिलेले असतील तर त्या गोष्टीचा बिलकुल विचार करू नका. त्याच्यामध्ये पण न्यायनिवाडा होईल, ती गोष्ट तिथेच आहे, ते सोडून द्या. हे ठरलेलं आहे, जे कर्म होणार त्याचा न्यायनिवाडा तर होतो, त्याचं फळही मिळतं, ही ठरलेली गोष्ट आहे, ती तर होणारच. त्याच्यातून बाहेर पडताना दिसताय तुम्ही आत्ता. ते जे नातं आहे, तुटलेलं नातं आहे, त्या नात्यातून तुम्ही बाहेर पडताय. काही व्यक्ती अशा आहेत की त्यांची फॅमिली तुटलेली आहे थर्ड पर्सनमुळे, किंवा या महिन्यात तसं काही घडण्याची घटना घटना घडण्याची शक्यता आहे की तुमच्या फॅमिलीमध्येच काही अडसर आहेत, काही बंधनं आहेत, तुम्हाला खूप नको अशी बंधनं आहेत, बर्डन आहे अशा व्यक्तींचं, स्त्री व्यक्तिमत्व पण आणि पुरुष व्यक्तिमत्व पण. तुम्हाला असं झालं की बास किती सहन करायचं, म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी अडसर, प्रत्येक गोष्टीसाठी बंधनं, कसं वागायचं, कसं उठायचं, कसं बसायचं, मी काम कसं करायचं, मी काय विचार करायचे, मी कोणाशी कसं वागायचं, थोडक्यात असं अशा प्रकारची बंधनं आणि या बंधनांना कंटाळून जाऊन तुम्ही त्याच्यातून बाहेर पडताय की नाही बास, या वातावरणामध्ये किंवा मी अशा लोकांबरोबर आता राहू शकत नाही. एक माणसांचं हे असतं की नाही बास बाबा आता संपलं, म्हणजे ती एक ताकद, सहनशीलता संपली, मी याच्यातून बाहेर पडणार, असा निर्णय घेऊन तुम्ही त्याच्यातून बाहेर पडताना दिसताय या महिन्यामध्ये. कामाच्या बाबतीत जर पाहायचं म्हटलं तर इतक्या मेहनतीने तुम्ही काम करताय, प्रामाणिकपणे अतिशय कष्ट घेताय तुम्ही, आणि तुम्ही जे कष्ट घेताय त्या कष्टांचं फळ तुम्हाला इतकं छान मिळणार आहे, इतक्या छान नवीन संधी पण तुमच्यासमोर येणार आहे आणि पेंटॅकल्स समृद्धी तुमच्या आयुष्यात येणार आहे. म्हणजे जितका तुम्ही विचार करताय ना की आपलं एक असतं हे काम केल्यानंतर मला एवढं एवढं मिळणार आहे, त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त पटीने तुम्हाला मिळणार आहे, कारण का तुम्ही मेहनत तेवढी घेणार आहात या महिन्यात आणि घेतलीच पाहिजे. तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करणार आहात, करा त्या कामावर लक्ष केंद्रित, तिथे तुमचे एफर्ट्स द्या सगळे आणि त्याच्यात तुम्हाला इतकं छान यश मिळणार आहे की ते तुम्ही सेलिब्रेट करणार आहात. सेलिब्रेशनचं कार्ड आहे, तुम्हाला जो सक्सेस मिळालेला आहे त्याचं सेलिब्रेशनचं कार्ड आहे. अतिशय सुंदर एनर्जीमध्ये आहेत. थोडक्यात तुम्ही आता असे झाले ना की नाही आता हे बर्डन, जे बंधनं आहे ती बंधनं मी सहन करू शकत नाही, त्या बंधनातून ते अडसर, त्या ब्लॉकेजेसमधून तुम्ही पूर्ण बाहेर पडता, नाही मी हे ओझं आता वाहू शकत नाही, बास जितकं करायचं होतं तेवढं केलेलं आहे. आता असे वागताय जशा व्यक्ती आहेत, म्हणजे तुम्ही या महिन्यात असे वागणार आहेत ना, समोरची व्यक्ती जशी आहे चांगलं वा वागली, प्रेमाने वागली तर तुम्ही तसेच वागताल. जर ती नाही तसं नाही झालं, काही निगेटिव्ह ऊर्जा असेल तर त्याचं उत्तर तुम्ही तसेच देणार आहात. ती एनर्जी, त्या एनर्जीमध्ये तुम्ही हा महिना तुमचा जाणार आहे. काही काही जण थोडीशीच अशी एनर्जी आहे, अगदी थोडीशी एनर्जी, काही व्यक्ती अशा होणार आहेत की जे मग फॅमिलीमध्ये त्यांना बर्डन आहेत, बंधनं आहेत, अशा व्यक्ती आहेत ना फॅमिलीमध्ये की ते खचून गेलेले आहेत, त्याच्यामुळे खूप हार मानतील. काहीतरी अशी भावना असेल की बास मला आता काहीच नाही करायचं, अशा मोडमध्ये जाणार आहेत, तर त्या मोडमध्ये बिलकुल जाऊ नका. आणि तुम्ही एखादा छान निर्णय घेऊन, मी म्हणलं ना आत्ता पूर्णतः तुम्ही तुमच्या कामावर कॉन्सन्ट्रेट होताय, ज्या नवीन संधी तुमच्या आयुष्यात येणार त्या दिशेने तुमचा प्रवास ॲक्च्युअल चालू झालेला आहे. तुम्ही खूप स्पीडने चाललाय तिकडे.
ती नवीन संधी, त्या नवीन आशा ह्या तुम्हाला मिळणार आहेतच आहेत. छान सेलिब्रेशनचं कार्ड आहे, अतिशय सुंदर एनर्जी आहे. कामाच्या बाबतीत तुम्हाला हो आत्ता खूप कष्ट घ्यावे लागत आहेत, परिश्रम घ्यावे लागत आहेत, कारण का थोडंसं मानसिक पण होतं आहे. कुटुंबामध्ये जर काय म्हणतो थोडंसं वातावरण चांगलं नसेल तर कामाच्या ठिकाणी पण जड जातं ते काम जास्त करताना. पण तुम्ही कामाच्या ठिकाणी खूप जास्त मेहनत घेताना दिसताय आणि त्याचं फळ पण तुम्हाला खूप छान मिळणार आहे या महिन्यात. वृषभ लोकांची एनर्जी छान आहे, अगदी एवढीशी एनर्जी. एखादी व्यक्ती अशी आहे की थोडंसं मला का लांब, मला नाही दुरावलं जायचं किंवा मी फारच निघूनच जातोय, अशा वेगळ्या एनर्जीमध्ये, या एनर्जीमध्ये थोडीशी आलीच ती अवेअरनेसची ब्रेकथ्रू. ही एनर्जी आहे वृषभ लोकांची की काहीही झालं nothing less, the creator, playfulness, trust, विश्वास ठेवा. या महिन्यात तुम्हाला विश्वास ठेवायची गरज आहे. तुम्हाला तुमच्या स्वतःवर विश्वास ठेव ठेवायचा आहे. तुम्ही काय करू शकता हो, तुम्ही अगदी मी म्हटलं ना, तुम्ही बंधनं तोडून टाकताय सगळी. या महिन्यात तुम्ही त्याच्यातून बाहेर पडताना दिसताय की जिथे तुम्हाला अडसर आहे, जिथे तुम्हाला बंधनं आहेत, त्या बंधनातून तुम्ही या महिन्यात बाहेर पडणार नाही. तुम्ही ठरवले हे ध्येय आहे, हे काम मला करायचे किंवा या नात्यामध्ये जायचे, मला नवीन सुरुवात करायची, असा निर्णय तुम्ही घेतलेला आहे. नाही, मला माझ्या फॅमिलीसाठी हे करायचे आणि तो निर्णय घेऊन तुम्ही म्हणजे एक आहे की जो निर्णय तुम्ही घ्याल ना या महिन्यात याच्यासाठी, तर तो निर्णय घेतला तर त्याच्यावर तशी कृती पण करा. असं नका करू की फक्त तो निर्णय घेऊन तुम्ही थांबलाय. जर तुम्ही तसं केलं ना तर जो तुम्हाला सक्सेस मिळणार आहे, जे तुम्हाला यश मिळणार आहे ते तुम्हाला मिळणार नाही. तुम्हाला तो निर्णय घ्यावाच लागेल. तुम्हाला त्या बंधनातून बाहेर पडायचे, स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे, तुमच्या आंतरिक शक्तीवर तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे, ब्रह्मांडावर जी तुमची कुलस्वामिनी आहे, कुलदैवत दैवत आहे त्यांच्यावर, त्यांचं अस्तित्व आहे, ते तुमच्या बरोबर आहेत, या गोष्टीवर विश्वास ठेवायचा आहे. हे एक कार्ड आलेलं आहे, एंजल्स आलेले आहे. तुमच्या कर्माचं फळ ते तुम्हाला देणार, न्यायनिवाडा तर करणारच, ती ताकद त्यांनी तुम्हाला दिलेली आहे. सगळी शक्ती मी तुला दिली आहे, माझे आशीर्वाद आहेत, फक्त आता तुझ्यावर आहे की तू कसं काम करतोयस किंवा तू कशी काम करतेय. एनर्जी खूप छान आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, ब्रह्मांडावर विश्वास ठेवा.
आता तुम जुलै महिन्याची अशी एनर्जी आहे की तुम्हाला आहे त्या बंधनातून बाहेर पडायचं आहे, त्या परिस्थितीतून तुम्हाला स्वतः मार्ग काढायचा आहे आणि तुम्हाला त्याच्यातून पुढे जायचं आहे. नुसतं विचार नाही करायची, ज्या संधी येत आहेत त्याचा फायदा घ्यायचा आहे, त्याच्यावर कृती करायची आहे, निर्णय घ्यायचा आहे आणि कृती पण करायची आहे. फक्त विचार नाही करत बसायचं आहे तुम्हाला. कम्युनिकेट क्लिअरली, क्लिअर संवाद साधा. तुमच्या फॅमिलीत जर काही अडचणी असतील तर संवाद साधा त्यांच्याशी की नक्की तुम्हाला काय हवं आहे आता किंवा तुम्हाला काय करायचं आहे ते. बी असर्टिव्ह, तुम्हाला जे करायचं आहे त्याच्यावर ठाम राहा. मी सांगितलं, आत्ताच सांगितलं ना की तुम्ही एखादा निर्णय घेताय त्याच्यावर ठाम राहा आणि प्रत्यक्ष कृती करा त्याच्यावर. Choose a new direction. आहे त्या बंधनामध्ये अडकून राहू नका, आहे त्या परिस्थितीत बाहेर पडू नका. सकारात्मक राहा, पॉझिटिव्ह राहा, स्वतःवर विश्वास ठेवा, ब्रह्मांडावर विश्वास ठेवा आणि नवीन मार्ग पडा, त्याच्यातून बाहेर पडा. येणाऱ्या एक वर्षातच लुक फॉर अ साईन, तुम्हाला ब्रह्मांड मार्ग दाखवतंय, नवीन दिशा, नवीन संधी, अशा व्यक्ती तुमच्या आयुष्यात येत आहेत. त्याचा फायदा कसा करून घ्यायचा, त्यांच्याबरोबर कसं पुढं रा जायचंय हे तुमच्या हातात आहे. अतिशय सुंदर एनर्जी आहे वृषभ राशीची.